दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि या महिन्यामध्ये चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष असं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. आता या मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आपण दत्त जयंती साजरा करत असतो. आता यावर्षी ही जयंती 14 डिसेंबरला शनिवारी असणार आहे. ही जयंती संध्याकाळच्या 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार दत्तजयंती 14 डिसेंबरला आपण साजरी करणार आहोत, कारण की केंद्रात, मठात, मंदिरात संध्याकाळचा नैवेद्य हा दिला जातो आणि जो उपवास आहे दत्त जयंती पौर्णिमेचा तो आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 डिसेंबरला करणार आहोत. आता या दिवशी दत्तात्रय म्हणजेच काय, दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असं सांगितलेलं आहे. दत्त जयंतीला 7 दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते, यालाच आपण गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणत असतो. आता या दिवशी पूजा कशी करायची आहे आणि पूजा केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा अतिशय प्रभावी असा एक उपाय म्हटलं तरी चालेल किंवा एक सेवा म्हटली तरीही चालेल, गुरुचरित्रातला एक अध्याय आहे जो वाचायचा आपल्याला आहे आणि त्यामुळे दत्त महाराज काहीच नाही मागितलं ना तुम्ही तरीसुद्धा तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करतीलच असा 100% अनुभव आपल्या दत्तभक्तांना आलेला आहे, आपल्या स्वामी भक्तांना आलेला आहे. तर चला बघूया आपल्याला नेमकी या दिवशी कोणती सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून म्हणजेच काय, दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयासह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते आणि असे केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्यामुळे देखील आपल्याला पुण्य लाभत असते. आता या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला स्नान करायचे आहे. आपले जे मंदिर आहे देवाचे म्हणजेच आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे आणि हे स्वच्छ करून आपल्याला आपल्या देवतेंची पूजा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घेतला तरीही चालेल, तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला ठेवायची असेल आहे तिथे, आणि नसेल तर तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तरीही चालणार आहे. आता गंगाजल किंवा पंचामृताने मूर्तीचा अभिषेक करावा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यावा फुलं वाहायचे आहे, तुम्हाला धूप ओवाळून घ्यायचं आहे, दिवे लावायचे आहेत, अगरबत्ती देखील लावायची आहे तुम्हाला. या ठिकाणी अगरबत्ती आणि धूप दोन्ही गोष्टी आपल्याला लावायच्याच आहेत. परत असं आपण विचार करतो की धूप लावले मग अगरबत्ती नको, अगरबत्ती लावली धूप नको, तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला ह्या दिवशी लावायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला गुरुचरित्रामधला चौथा अध्याय वाचायचा आहे. आता हा चौथा अध्याय का वाचायचा आहे, तर या चौथ्या अध्यायामध्ये जो सण आपण आता साजरा करत आहोत दत्त जयंतीचा, तर दत्त जन्म या गुरुचरित्रातल्या चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. आता हा चौथा अध्याय तुम्हाला केव्हा वाचायचा आहे, तर तुम्हाला बरोबर दुपारी 12 वाजता, जसं आपण 12 ते 12:30 या वेळेमध्ये दत्तसेवा करत नाही, परंतु हा दत्त जयंतीचा दिवस आहे, दत्त जन्म यावेळेस झालेला आहे, म्हणून आपल्याला फक्त हा एक चौथा अध्याय 12 वाजता आपल्याला वाचायचा आहे आणि 12:39ला आपल्याला दत्ताची आरती करायची आहे, कारण त्यावेळेस दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे, म्हणून आपल्याला या वेळेस आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. आता हा चौथा अध्याय वाचताना तो कुठपर्यंत वाचायचा, तर त्यामध्ये 3 बाळे झाली असं दिलेलं आहे. म्हणजे दत्त महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झालेला आहे, 3 बाळे म्हणजेच दत्त महाराजांचं साक्षात रूप आहे त्या ठिकाणी 3 बाळे झाली असं जिथे लिहिलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला हा गुरुचरित्रातला चौथा अध्याय वाचायचा आहे. साक्षात दत्त महाराजांची खूप मोठी खूप मोठी सेवा आपण यावेळेस करत आहोत आणि या सेवेमुळे दत्त महाराज आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. आता या ठिकाणी बघा, आपल्याला हा ग्रंथ जसं मी तुम्हाला सांगितलं गुरुचरित्रातला हा एक अध्याय जो आहे तुम्हाला 3 बाळे झाली इथपर्यंतच वाचायचा आहे. तिथून पुढे तुम्हाला तो ग्रंथ वाचायचा नाही, कारण तिथे दत्त जन्म सांगितलेला आहे, म्हणून आपण तिथे 3 बाळे झाली असं जिथे सांगितलेलं आहे किंवा जिथे लिहिलेलं आहे तिथपर्यंतच तो अध्याय वाचा, तिथून पुढे तो वाचू नका. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि दत्त महाराजांना तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. तर या ठिकाणी दत्त जयंती अशा पद्धतीने तुम्हाला साजरा करायची आहे आणि यासोबतच तुम्हाला अजून एक करायचं आहे की या दिवशी जर तुम्ही संपूर्ण महिना कोणती सेवा केलेली नसेल आणि तुम्हाला करायला जमणार नसेल असं जर असेल आणि आपल्याला वाटत असेल की आपण काहीतरी करायला हवं होतं दत्त जयंतीपर्यंत, आपल्या मनामध्ये एक खंत निर्माण होते, तर त्यासाठी तुम्ही एक करू शकता की तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ या दिवशी पूर्ण करायचा आहे. म्हणजेच काय, 1 ते 21 अध्याय तुम्हाला या दिवशी पठण करायचे आहे. मग ते तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, केव्हाही करा. फक्त दुपारच्या 12 ते 12:39मध्ये तुम्हाला सांगितलेली गुरुचरित्रातील एक सेवा करायची आहे, ते म्हणजेच तो चौथा अध्याय आणि त्यानंतर दत्त महाराजांची आरती. तर हे तुम्हाला त्या वेळेमध्ये करायचं आहे, कारण की दत्त जन्माची वेळ आहे, तर हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय जे आहे, एक पाठ तुम्हाला सांगितलेला आहे 1 ते 21 अध्याय, ते तुम्ही केले तरीही चालणार आहे, पहाटे उठून केले तरी चालणार आहे. तुमच्या वेळेनुसार दिवसभरात तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेमुळे आपली अनेक वर्षांची इच्छा असते जी पूर्ण होतच नाही, जिची अपेक्षासुद्धा आपण सोडून दिलेली असते की हे मला मिळेल किंवा मला असं काहीतरी भेटल, असं काहीही तुमच्या मनामधली इच्छा असेल ना, कोणता निर्णय आपल्या घरामध्ये होत नसेल, लग्न जमत नसेल, नोकरी मिळत नसेल, काहीही गोष्टी असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या जी आपली पूर्ण होत नसते ना, आपण तिची अपेक्षा सोडून देतो ना, ती सुद्धा इच्छा या सेवेने पूर्ण होते. दत्त जयंतीला काही नाही केलं तरी चालेल, परंतु हे जे सांगितलेली सेवा आहे, उपाय म्हटला तरी चालेल किंवा सेवा म्हटली तरी चालेल, तुम्हाला हे दत्त जयंतीच्या दिवशी करायचंच आहे. या केलेल्या सेवेमुळे आपल्या अनेक वर्षांच्या इच्छा पूर्ण होतात, जे मागितलं नाही ते सुद्धा मिळतं आणि अनेक स्वामी भक्तांना याचा 100% अनुभव आलेला आहे, जो आपल्याला सुद्धा येणारच. त्यामुळे मनामध्ये कुठलाच भाव न ठेवता किंवा कोणतीच इच्छा न बाळगता तुम्ही सेवा करा. सेवेचं फळ हे दुप्पट नक्की मिळेल. त्यासोबतच मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे सेवेचं फळ हे दुप्पट तुम्हाला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच महत्त्वाची माहिती सांगायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.